Kolhapur जिल्ह्यातील vishalgadaवर 14 जुलै 2024 रोजी घडलेल्या घटनेच्या खुणा आजही ताज्या आहेत. खरं तर vishalgad येथील अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेला तेव्हा हिंसक वळण प्राप्त झालं होतं, पण त्यानंतर प्रशासनाने गडावर आणि आसपासच्या भागात संचारबंदी लागू केली. गेल्या जवळपास 6 महिन्यानंतर देखील ही संचारबंदी त्या ठिकाणी जारी आहे. मात्र याचा परिणाम आता तिथल्या ग्रामस्थांवर थेट होऊ लागलाय. तेथील स्थानिक जनजीवन पूर्ववत कधी होणार याची वाट पाहतायत. तर लवकरात लवकर जनजीवन सुरळीत करावं, गडावर पर्यटन सुरू करावं, यासाठी गावकऱ्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही पत्र लिहिलंय.
6 महिने पूर्णपणे बंद आहे. vishalgadaवर येणाऱ्या कुठल्याही पर्यटकाला, दुर्गप्रेमीला, शिवप्रेमीला किंवा भाविकांना कुणालाही वरती सोडत नाही. ज्या भाविकांच्यामुळे किंवा ज्या पर्यटकांच्यामुळे गडावरचा सगळा व्यवसाय चालू होता त्या सर्व व्यवसाय गेले 6 महिने बंद आहे. त्यामुळे गडावरच्या सगळ्याच लोकांची आर्थिक परिस्थिती खूप कठीण झाली आहे. लोकांना स्वयंपाकाला गॅसला पैसे नाही आहेत, औषधोपचारासाठी पैसे नाही आहेत, लोकांना अगदी रोजच्या अन्नधान्यासाठी सुद्धा पैसे, बऱ्याचशा खरं म्हणजे गेले 6 महिने जो vishalgadचे लोक जगलेत आत्तापर्यंत त्याचं सर्व श्रेय अनेक संस्थांना, ज्या सेवाभावी संस्था आहेत त्या संस्थांद्वारे जे काही अन्नधान्याचा गडावर पुरवठा गेला 6 महिने झाला त्याच्या जीवावरच गडावरचे आजपर्यंत लोक जगलेले आहेत. अन्यथा गडावरच्या लोकांना, स्थानिक लोकांना तिथं मीठ घ्यायला सुद्धा पैसे नाही आहेत, अशी परिस्थिती गडावरची आहे.
प्रशासनाला आता काय आव्हान आहे?
प्रशासनाला माझं आव्हान आहे की गडावरचा जो कचऱ्यापासून आणि अतिक्रमणापासून सुरुवात झालेला जो vishalgadचा विषय आहे तो आता तर vishalgad संपूर्ण स्वच्छ आहे, पूर्णपणे दारू बंदी आहे, पूर्णपणे पशुहत्या बंद आहे. फक्त प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी बंद केलेले पर्यटन लवकरात लवकर चालू करावं आणि सर्व ग्रामस्थांना, vishalgad आणि vishalgadच्या सर्वच परिसरातील लोकांना जास्तीत जास्त सहकार्य करावं. अतिक्रमण जे काही शासनाने निष्कासित केलं होतं, जवळपास 100-150 अतिक्रमण, त्यापैकी 80 ते 90 अतिक्रमणं शासनानं मला वाटतं 15 ते 16 जुलैलाच काढलं. आता जे काही 30-35 आहे ते हायकोर्टात आहे आणि ते सुद्धा जे काही बेकायदेशीर असतील अतिक्रमणं ती सुद्धा अतिक्रमणं काढावीत. अतिक्रमण काढताना सुद्धा तिथल्या ग्रामस्थांनी सर्व शासनाला सहकार्य केलं होतं. आजही शासनाला आम्ही संपूर्ण सहकार्य करू अतिक्रमण काढण्याला तरी.
महिला म्हणून रोजच्या जीवनात जे प्रॉब्लेम यायला लागलेत उपासमारीची आणि लहान मुलांच्या कॉलेजच्या मुलांच्या शिक्षणाची, वयोवृद्ध माणसांच्या आजाराची, औषधोपचाराची, इवन गॅस सिलेंडर भरायची आणि विजेची बिलं भरायची सुद्धा लोकांच्याकडं हे नाही आहे, परिस्थिती आता शिल्लक राहिलेली नाही आहे. का तर उदरनिर्वाह पूर्ण vishalgad पर्यटक स्थळ, धार्मिक स्थळामुळं विशाळगडवासियांचं चालत होतं आणि तसंच बाजूच्या 12 वाड्या ज्या आहेत त्यांचंसुद्धा उदरनिर्वाह विशाळगडावर आधारित होतं. आता सगळ्यांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे पूर्ण. हे शासनाने लक्षात घेऊन आमचं पूर्ववत सुरळीत करून द्यावं अशी शासनाला नम्र विनंती.
खरं तर विशाळगडावर धार्मिक कारणामुळं आणि पर्यटनामुळंच नागरिकांचा उदरनिर्वाह होत असतो, तर आजूबाजूच्या वाड्यांवरचा उदरनिर्वाह देखील याच कारणामुळे चालतो. त्यामुळंच शासनानं हे लक्षात घेऊन विशाळगडावरील जनजीवन पूर्ववत करण्याची मागणी आता स्थानिकांकडून जोर धरू लागली आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.